दत्तवाड तालुका शिरोळ येथील एका सराफाला मारहाण करून सोने विक्रीचे खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी देत 5 लाख रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी इचलकरंजीतील भाजपचे माजी नगरसेवक मनोज साळुंके यांच्यासह शहानवाज दस्तगीर मुजावर व बाजीराव भिकाजी कुंभार यांना शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली होती. त्यांना आज न्यायालयात हजर केले असता 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. याबाबतची तक्रार सराफ व्यावसायिक पंकज सुभाष दानवाडे वय 29 यांनी दिली होती. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, मनोज साळुंके याने दिनांक 14 ते 18 मार्च 2025च्या कालावधीत शाहू पुतळ्याजवळ असलेल्या रिंग रोडपाशी एका ऑफिसमध्ये पंकज दानवाडे याला बोलावून घेतले. त्यावेळी शहानवाज याने दानवाडे यांना शिवीगाळ व मारहाण करीत 5 लाख रुपये दिल्याशिवाय सोडणार नाही अशी दमदाटी केली. त्यावर दानवाडे यांनी भीतीपोटी 50,000 रुपये दिले. मात्र मनोज साळुंके याने उर्वरित रक्कम आणून दे, अन्यथा तुझ्या कुटुंबाला ठार मारेन अशी धमकी दिली होती. आज पोलिसांनी तिघांना न्यायालयात हजर केले असता यावेळी विशेष सरकारी वकील सूर्यकांत मिरजे यांनी पोलिसांकडून मोबाईल कॉल चौकशी, खंडणी स्वरूपात घेतलेली 50 हजारांची रक्कम, फिर्यादींच्या हालचालींवरील मिळणारी माहिती कोणी पुरवली असे अनेक प्रश्नांबाबतची चौकशी करण्याकामी पोलीस कोठडीची मागणी केली. मात्र यावर संशयित आरोपीतर्फे ॲडव्होकेट सचिन माने यांनी फिर्यादी याने एका बँकेतील सोन्याचा अपहार लपवण्यासाठी खोटा गुन्हा दाखल केला असून फिर्यादींचीच चौकशी करण्याची मागणी केली. यावेळी दोन्ही वकिलांचा युक्तिवाद ऐकून न्यायालयाने संशयितांना 28 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली.